नाशिक जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाषजी बोराडे, औद्योगिक अधिकारी राजेश भोसले यांच्या उपस्थितीत ज्यूस पाजून व पंचरंगी शाल देऊन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी अनिल संपत गायकवाड यांची उपोषणाच्या रोजी सांगता केली. नाशिकमधील महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे काही अधिकाऱ्यांनी जातीय द्वेषाने व काही ग्रामीण भागातील सरपंच व गावकरी यांनी संगनमतानं खोटे आरोप करून अनिल संपत गायकवाड यांना निलंबित करण्याचा प्रस्ताव पाठवला व त्यामुळे त्यांना चक्क राजकीय दबावाखाली चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर सेवेतून निलंबित केले. त्याच्या निषेध म्हणून व न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे विद्युत भवन मुख्य कार्यालय, दत्त मंदिर सिग्नलजवळ, नाशिक पुणा येथे मुख्य प्रवेशद्वारावर सर्व कायदेशीर परवानग्या घेऊन आमरण उपोषणास बसले असताना 10 दिवस ऊन, वारा, पाऊस यामुळे गायकवाड यांची तब्येत खालावली असता यांची माहिती त्यांचे जवळचे नातेवाईक व रिपाई नाशिक जिल्हा उपप्रमुख सुभाष पोपटराव बोराडे यांना कळली व त्यांनी उपोषणस्थळी अनिल गायकवाड यांची भेट घेतली व सर्व प्रकार समजावून घेतला आणि रिपाई नाशिक जिल्हा प्रमुख व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी लोंढे फोनद्वारे संपर्क साधला व अनिल संपत गायकवाड यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडा, त्याला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली असता व त्वरित उपोषणाच्या 11व्या दिवशी दुपारी 12 वाजता प्रकाशजी लोंढे व पदाधिकारी व गायकवाड यांच्या परिवारासह मुख्य अभियंता दीपक कुमठेकर आणि औद्योगिक अधिकारी राजेश भोसले यांना भेटले व या कर्मचाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावर जाती दोषातून कोणतीही लेखी तक्रार नसताना खोटे गुन्हे दाखल केले आहे, तरी आपण त्या खात्यामार्फत सखोल चौकशी करावी, त्याला पुन्हा सेवेत रुजू करून घ्यावे अशी विनंती केली. त्यावेळी रोडचे नगरसेवक संजय भालेराव, नाशिक जिल्हा युवक जिल्हा अध्यक्ष अमोल पगारे, जिल्हा उपप्रमुख सुभाष पोपट बोराडे, रिपाई अध्यक्ष भारत निकम, लहवित रिपाई अध्यक्ष सुरेश गायकवाड, PRP अध्यक्ष सुनील कटारे, युवा अध्यक्ष आकाश भालेराव, नाशिक रोड शहर अध्यक्ष समीरभाई शेख, देवळाली कॅम्प रिपाई स्टेशनवाडी अध्यक्ष बाळासाहेब दोंदे, मनमाड रेल्वे कामगार नेते रोहितभाई भालेराव, रिपाईचे नेते संतोष पाटील, संजय जाधव, नरेंद्र गायकवाड पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या बातम्या पाहायला मिळतील.